नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की पी सी बीचा रिझल्ट जो आहे तो देखील रिलीज झालेला आहे. तर ॲक्सेस your result या बटनावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला रिझल्ट कसा पाहता येणार आहे हे ह्या व्हिडिओमध्ये मी सांगतो. यामध्ये तुम्हाला लॉग इन आणि log in I D password टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि या ठिकाणी एक ऑप्शन आहे स्कोअर कार्ड म्हणून. या स्कोअर कार्ड ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या स्कोअर कार्ड ऑप्शनवरती क्लिक कराल तसं तुमच्यासमोर दोन ऑप्शन येतील, पी सी एम आणि पी सी बी. आता या ठिकाणं फॉर्म वगैरे भरलेला नाही त्याच्यामुळं इथं नाही आलं, पण दोन ऑप्शन येतील. पी सी एमचा तर कालच लागला आहे, पण पी सी बीचा आज लागलेला आहे. पी सी बी ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही रिझल्ट डाऊन डाउनलोड करू शकता. आणि रिझल्ट डाउनलोड केल्यानंतर तुमचे मार्क्स आणि पर्सेंटाईल नक्की कमेंट करायचे आहेत डिस्क्रिप्शनमध्ये, किती मार्क्स आणि किती पर्सेंटाईल. पी सी एमसारखा पी सी बीमध्ये जर घोळ झाला असेल तर नक्की कमेंट करायचं आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.